चला तर आज मस्त झटपट आणि चटपटीत असं होणारा नाश्ता किंवा चाट बनवू. तर इथे मी उकडलेला आलू घेतलेला एक, त्याच्यामध्येच टाकलेला बारीक चॉप केलेला कांदा, टोमॅटो आणि सांबार. आपल्याला त्याच्यामध्येच टाकायचं आहे आमचूर पावडर, काळं मीठ आणि तिखट अर्धा चमचा. छान याला मिक्स करून घ्यायचं. आमचूर पावडर नसेल तर चाट मसालासुद्धा आपण याच्यामध्ये टाकू शकतो. थोडंसं याच्यामध्ये चवीपुरतं टाकत आहे मी साधं मीठ. परत त्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि मोनॅको बिस्किट घेतलेलं आहे. मोनॅको बिस्किटचा आपण चाट बनवणार आहे आज. तर मोनॅको बिस्किटचा चाट जर तुम्ही नसेल बनवला ना तर नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो. वरून सगळं आपण मसाला टाकून घ्यायचा. वरतून टाकायचा आपल्याला इथे चिंचगुळाची चटणी. चिंचगुळाची चटणी जर नसेल तर आपण इथे जर सॉस जर असेल ना तो सुद्धा टाकू शकतो. खूप छान लागते त्यानंसुद्धा टेस्ट. नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारचा चाट आणि झटपट होतो एकदम, बोलता बोलता चाट रेडीसुद्धा होऊन जातो आणि मुलांनासुद्धा खूप छान आवडतो. तर मुलंसुद्धा आवडीनं खातात आणि दुपारून काहीतरी मागत असतात. तर अशा प्रकारचा चाट आपण बनवून देऊ शकतो. तर इथे मी अनारचे डाळिंबाचे दाणे टाकलेले आहेत. वरून टाकायची भरपूर अशी शेव, कोथिंबीर आणि थोडं थोडं टाकलेलं आहे काळं मीठ. वरून टाकायचं आहे दही आणि 5 मिनिटात आपला नाश्ता किंवा चटपटीत चाट रेडी आहे. नक्की ट्राय करा. आवडला व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.